मित्रांनो, तुम्हाला जर झोपेतही आपली संपत्ती किंवा आपला पैसा, गुंतवणूक वाढवण्याची कला माहिती नसेल तर तुम्हाला आयुष्यभर राब राब राबावं लागेल आणि कायम तुम्हाला मेहनतच करावी लागेल. हे विचार आहेत वॉरेन बुफे यांचे. नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक gajanan nerkar, DSD Arthjagruti या शैक्षणिक चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आज आपल्या या व्हिडिओमधून आपण वॉरेन बुफे यांचे गुंतवणुकीविषयीचे विचार, त्यांचा गुंतवणुकीचा महामंत्र जाणून घेणार आहोत. वॉरेन बुफे हे जगातले सर्वात लोकप्रिय आणि सर्वात मोठे वैयक्तिक गुंतवणूकदार आहेत. त्यांची संपत्ती 14,000 कोटी US डॉलर्सपेक्षा अधिक आहे आणि त्यांचं वय आज 94 आहे आणि आजही ते आर्थिक विषयामध्ये सक्रिय आहेत. तर अशा या थोर गुंतवणूकदाराविषयी त्याचे विचार जाणून घेण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. मी निवडक असे 10 विचार तुमच्यासमोर त्यांचे मांडीन आणि त्याच्या मागचा अर्थ काय आहे तो समजून घेण्याचा आपण प्रयत्न करू. तर पहिल्यांदा वॉरेन काय म्हणतात की आज कोणीतरी सावलीत बसले आहे कारण कोणीतरी खूप वर्षांपूर्वी झाड लावले होते. मित्रांनो, गुंतवणुकीचंही असंच आहे. तुम्हाला आधी पेरावं लागतं, पेरलं की मग उगवतं. तुम्ही जर आज बी पेरलं आणि उद्या झाडाची अपेक्षा करत असाल, उद्या फळाची अपेक्षा करत असाल तर ते शक्य नाही. मित्रांनो, आपल्या आजी आजोबांनी, आपल्या आईवडिलांनी ज्या गुंतवणुकी त्यांच्या उमेदीच्या काळात केल्या ना, त्याचा फायदा हा आपल्याला झालेला असतो आणि तो एका पिढीची गुंतवणूक ही दुसऱ्या पिढीसाठी लाभदायक असते. हेच वॉरेन यांना या विचारातून सांगायचं आहे असं आपल्याला समजू शकतो. दुसरा मुद्दा, दुसरा विचार, आमचा आवडता होल्डिंग कालावधी कायमचा आहे. आता होल्डिंग ही कन्सेप्ट काय आहे, तर इन्व्हेस्टमेंटमध्ये जेव्हा मी एखादी गुंतवणूक करतो तेव्हा किती काळ ती गुंतवणूक मी धरून ठेवतो हे महत्त्वाचं असतं. होल्डिंग म्हणजे काय, तर धरून ठेवणे. समजा एखाद्या म्युच्युअल फंडमध्ये मी आज 2024मध्ये गुंतवणूक केली तर लगेच 3 वर्षाच्या लॉक इन पिरियडमध्ये 2027मध्ये जर मी ती काढून टाकत असेन तर मला कोणताच फायदा होणार नाही. पण 2044मध्ये, 2054मध्ये, म्हणजे 20 वर्षांनी किंवा 30 वर्षांनी मी ती गुंतवणूक काढणार असेल तर माझ्या पुढच्या पिढीला, माझ्या मुलाला, मुलीला त्याचा फायदा होणार आहे. त्यामुळे आमचा आवडता होल्डिंग कालावधी काय आहे तर तो कायमचा आहे. आम्ही एकदा इन्व्हेस्टमेंट घेतली की ती इन्व्हेस्टमेंट केली की ती कायम होल्डिंगमध्ये ठेवतो. वॉरेन बुफे यांनीसुद्धा आपलं जीवन असंच व्यतीत केलं आहे मित्रांनो. 1965 1970 साली जो त्यांनी बंगला घेतला होता त्या काळामध्ये, त्यात गेले 50 ते 60 वर्ष ते अविरतपणे राहत आहेत. त्यांच्याकडे पैसे नाही आहेत अशी काही गोष्ट नाही आहे, पण जुन्या गोष्टी या कायम धरून ठेवायच्या असतात, जुन्या गुंतवणुकी या कायम होल्डिंगमध्ये ठेवायच्या असतात, असं त्यांचं मत आहे. पुढचं सूत्र किंवा पुढचा मुद्दा, तुम्ही समजू शकत नसलेल्या व्यवसायात कधीही गुंतवणूक करू नका. मित्रांनो, मोठमोठ्या फेल्युअर स्टोरीज ज्या आपण पाहतो, जसं की उदाहरणार्थ अनिल अंबानी हे एक मोठं उदाहरण आहे याच्यामधलं. शिपिंग बिझनेस म्हणा, डिफेन्स बिझनेस म्हणा, याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात त्यांनी गुंतवणूक केली आणि कर्जबाजारी होऊन आज मोठा नुकसानीचा भाग सहन करण्याची वेळ त्यांच्यावर आलेली आहे. तर हे एक उदाहरण आहे. वॉरेन बुफे हे सांगू इच्छितात की तुम्हाला एखाद्या व्यवसायामध्ये जर गुंतवणूक करायची असेल तर त्या व्यवसायाची संपूर्ण माहिती घ्या आणि मगच गुंतवणूक करा. पुढचा महत्त्वाचा विचार मित्रांनो, नियम क्रमांक 1 असा आहे की कधीही पैसे गमावत नाही. आणि नियम क्रमांक 2 आहे की नियम क्रमांक 1 कधीही विसरत नाही. गुंतवणुकीच्या बाबतीत मित्रांनो हे धोरण पाहिजे तुमचं की मी एकही पैसा गमावणार नाही. आता हे प्रॅक्टिकली शक्य नाही आहे आजच्या काळामध्ये. एखाद्या गुंतवणुकीत फायदा झाला तर दुसऱ्या गुंतवणुकीत नुकसानही होऊ शकतं. तर नुकसानातूनच माणूस शिकतो आणि त्यांनी हा निश्चय करायचा असतो की मी कधीही पैसे गमावणार नाही. ओव्हरऑल तुमचा पोर्टफोलिओ असा पाहिजे की तो कायम ग्रीनमध्ये म्हणजे पॉझिटिव्ह प्रॉफिटेबल पोर्टफोलिओ पाहिजे. पुढचा विचार, गुंतवणूकदारासाठी सर्वात महत्त्वाचा गुण म्हणजे स्वभाव आणि बुद्धी नाही. तुम्हाला असा स्वभाव हवा आहे की जो गर्दीसोबत राहून किंवा गर्दीच्या विरोधात राहून फारसा आनंद मिळत नाही. लक्षात घ्या मित्रांनो, जेव्हा हे जग पॅनिक करत असतं ना तेव्हा तुम्ही शांत राहायचं असतं इन्व्हेस्टमेंटमध्ये, आणि जेव्हा जग पॅनिक करत नसतं तेव्हा तुम्ही पॅनिक करायचं असतं, असा वॉरेन बुफे यांचा विचार आहे. पुढचा विचार, आम्हाला बाकीच्यांपेक्षा हुशार असण्याची गरज नाही आहे, बाकीच्यांपेक्षा जास्त शिस्तबद्ध व्हायला हवं. गुंतवणुकीच्या बाबतीत मित्रांनो कधी कंपॅरिझनमध्ये तुलनात्मक पातळीवर जाऊ नका की एखाद्या व्यक्तीची गुंतवणूक इतकी आहे तर माझीही मी तितकी करतो, कारण दोन लोकांची जीवनं ही कधीच सारखी नसतात. त्यामुळे दोन व्यक्तींनी आपल्याला एकाने दुसऱ्याला असं म्हणू नये मी तुझ्यापेक्षा जास्त हुशार आहे.
त्यांनी म्हणावं, मी तुझ्यापेक्षा जास्त शिस्तबद्ध आहे, मी जास्त शिस्त पाळतो, हे म्हणणं गरजेचं आहे मित्रांनो. कधीही एका उत्पन्नावर अवलंबून राहू नका, दुसरा स्रोत तयार करण्यासाठी गुंतवणूक करा. मित्रांनो, आमच्या DSD अर्थजागृतीच्या आधीच्या व्हिडिओजमध्ये सुद्धा उत्पन्न वाढवण्याच्या विविध पद्धतींमध्ये मी या विषयावर बोललेलो आहे की एका उत्पन्नावर कधीही अवलंबून राहू नका. तुम्ही जर नोकरी करत असाल तर केवळ पगारावर जगू नका. पगारासोबत इतर काही उत्पन्न जसे की गुंतवणूक, त्याच्यावर मिळणारं व्याज किंवा इतर व्यवसाय करून त्याच्या भांडवल टाकून मिळवलेला नफा किंवा जागांमध्ये गुंतवणूक, रिअल इस्टेटमध्ये गुंतवणूक, अशा विविध स्रोतांमध्ये गुंतवणूक करा आणि आपलं उत्पन्न वाढवा. एका उत्पन्नावर अवलंबून राहू नका मित्रांनो. गुंतवणुकीकडे कायम दीर्घकालीन दृष्टिकोन ठेवा असं वॉरेन म्हणतात. त्यांचा दृष्टिकोन असा आहे की एक इन्व्हेस्टमेंट, एक गुंतवणूक ही केवळ 2, 5, 10 वर्षांसाठी नसावी, तर ती एका पिढीसाठी असावी, पुढच्या पिढीसाठी असावी आणि पुढच्याच्या पुढच्या पिढीसाठी असावी. तुमच्या येणाऱ्या पिढ्यांनी तुम्हाला दुवा दिली पाहिजे, त्यांच्याकडून तुम्हाला कायम चांगल्या गोष्टी मिळाल्या पाहिजेत की आमचे आजोबा, आमचे वडील हे आमच्यासाठी इतकी इतकी गुंतवणूक करून गेले, आमचं भलं करून गेले, अशा अर्थाने पुढच्या पिढीने तुमची आठवण आणि स्मरण केलं पाहिजे मित्रांनो. म्हणून दीर्घकालीन दृष्टिकोन आवश्यक आहे. रातोरात श्रीमंत होण्याचा विचार करू नका मित्रांनो. आत्ताच्या काळामध्ये बऱ्याच इन्व्हेस्टमेंट्स अशा आहेत की ज्याच्यामध्ये तुम्ही पैसे गमवता. उदाहरणार्थ ऑप्शन्स ट्रेडिंग, त्याचबरोबर फॉरेक्स ट्रेडिंग, बिटकॉईन अशा जोखीम असलेल्या गुंतवणुकींमध्ये रातोरात श्रीमंत होण्याचा विचार करू नका मित्रांनो. गुंतवणुकीमध्ये कधीही शॉर्टकट नसतो, तुम्हाला वेळ द्यावा लागतो आणि थांबावं लागतं. आणि शेवटचा विचार, तुमची सर्व अंडी एका टोपलीत ठेवू नका. आता अंडी ही काय फ्रॅजाईल असतात, म्हणजे कधीही ती फुटू शकतात, त्यांना सांभाळून हाताळावं लागतं. तर तुमचे पैसेही तसेच असतात, ते कधीच एका टोपलीत ठेवू नका. एका टोपलीत सगळे पैसे ठेवले, सगळे अंडे ठेवले तर ते फुटू शकतात. पण तुम्ही जर 5 टोपल्या, 10 टोपल्यांमध्ये तुमचे अंडे ठेवले तर कदाचित एखाद्या टोपलीतले अंडे फुटतील, 2 टोपलींमधले फुटतील, पण उरलेल्या ज्या 7 टोपल्या, 8 टोपल्या आहेत याच्यात तुम्हाला नफा मिळेल, त्याच्यात तुम्हाला फायदा मिळेल, तुमचा पैसा सुरक्षित राहील. या अर्थाने गुंतवणुकीचा महामंत्र आपल्याला वॉरेन बुफे यांच्या विचारातून मिळालेला आहे. मित्रांनो, DSD अर्थजागृतीचे व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपले काही कॉमेंट्स असतील तर जरूर आम्हाला विचारा. आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद आणि नमस्कार.